जळगाव जिल्ह्यासह चोपडा तालुक्यात कापूस उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणावर कापूस लागवड करून उत्पन्न घेत असतो. कापसाला भाव मिळेल यासाठी मोठ्या प्रमाणावर कापूस लागवड केली जाते. त्याला खर्च देखील त्या प्रमाणात लागतो, परंतु सध्या केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांच्या मालाला पाहिजे त्या प्रमाणात भाव मिळत नसल्यानं शेतकरी संकटात सापडलेला आहे. गेल्या वर्षी कापसाला अकरा हजार बारा हजार पर्यंत भाव होता, परंतु यावर्षी सहा हजार साडेसहा हजारच्या वरती भाव मिळत नाही. त्यात देखील भाव कमी होताना दिसत आहे. कापसाला भाव मिळेल या अपेक्षेने शेतातील कापूस वेचणी करून घरात भरून ठेवलेला आहे. आज ना उद्या भाव वाढेल अशी अपेक्षा कापूस उत्पादक शेतकरी करत आहे, परंतु भाव काय वाढत नाही. जास्त दिवस घरात कापूस साठवून ठेवला तर त्यामध्ये घट होईल आणि अंगाला खाज सुटेल, त्यामुळे घरातील व्यक्तींना आरोग्याची समस्या उद्भवेल अशी भीती कापूस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेली आहे. कापसाला भाव मिळावा अशी अपेक्षा कापूस उत्पादक शेतकरी करत आहे.
मी आठ एकर या शेतात कापसाची लागवड केलेली होती. मात्र अपुऱ्या पावसामुळे व ढगाळ वातावरणामुळे अल्पश उत्पन्न आलं आणि त्यामुळे अ, केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे कापसाला पाहिजेल तसा भाव नाही आहे हो. माझा उत्पादन खर्च सुद्धा निघणार नाही आहे.
तर घरामध्ये जे आता सा
घरामध्ये पस्तीस ते चाळीस क्विंटल पर्यंत कापूस पडलेला आहे.
भाव वाढण्याचे अ, आप- वाट पाहत आहे हा?
भाव वाढण्याची वाट पाहतोय.
जोपर्यंत
जोपर्यंत भाव नाही आहे तोपर्यंत कापूस कस काय विकला जाईल व उत्पादन खर्च नि- पण निघाला तयार नाही आहे.
नाही तर अ, सरकारने काहीतरी ब- भाव वाढ-
सरकारने याबाबत काहीतरी भाव वाढण्याबाबत अ, धोरण आखायला पाहिजे, जेणेकरून शेतकरी शेतकरीला अडचणीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न होईल.
प्रयत्न होईल हा. अ, भाव वाढण्याऐवजी कमीच होतोय.
भाव वाढण्याऐवजी कमी हो- होतोय.
हा, मग आता आणि घरामध्ये ते कापूस जास्त दिवस ठेवल्यामुळे तर मग
उलट त्याच्यामध्ये घट लागेल याची शक्यता आहे.
अ, आणि ते किडे होणं मग खाज खा
हो हो तो ते ग- अ, परत ती संक्रांत झाल्यानंतर ती खाजायला सुरुवात होते बुवा.
सुरुवात होते.
हो.
घरातील सगळ्या लोकांना मग आरोग्यही धोका तर, अ, भाव वाढला पाहिजे.
आरोग्यही धोक्यात आहे. भाव वाढला पाहिजे.
बरं.